So good morning guys, तुम्ही बघू शकता इकडे भरपूर थंडी आहे आणि आम्ही चाललोय आता इथे फ्रेश व्हायला, ते पण नदीवर. माझ्या मागे आहे माझी पूर्ण टीम आणि आम्ही सगळे या रस्त्याने चाललोय. रस्ता बघा,
हो दाखव रे, सातवा मेंबर दाखवतो बघ.
रात्रीस खेळ चाले. रात्री फुल मजा मारत होतो सर्वजण, 3 वाजेपर्यंत गप्पे मारत होतो. आणि काय सांगू गाईज, एवढी थंडी होती ना तिथे फार्म हाऊसवर आम्ही वरती टेरेसवर झोपलेलो आणि आमचे दोन मित्र आहेत मुंबईचे, ते लवकर झोपले. त्यांची कॅपॅसिटी म्हणजे स्टॅमिनाच नाही त्यांना.
झाला.
आणि
मोठा भाई एक्सेप्ट करतो.
भाई मी आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवेन.
मस्त आहे रे.
अशी गोष्ट आहे जी तुम्ही तिथे बघून खूप मिस कराल, तुमचे असे हे होतील.
ब्लॉगर भाई.
इथे मी दिसतोय की नाही माहित नाही. आणि इथे हवा सुटली आहे गार. इथे असा एक व्ह्यू आहे जो मी तुम्हाला दाखवेन आणि तुम्हाला त्याची खूप अशी आस लागेल इथे यायला. सगळे कॅप्चर होत आहेत असं मी गृहीत धरून हा व्हिडिओ आपला ते ट्रायपॉड पकडलाय. सो आम्ही चालतोय. तिथे एक चाचा बसलाय, ते नक्की काय करताय ते काय माहित नाही.
डिप्रेशन व्यक्त करतात.
काही तिथून व्ह्यू बघू शकता आता तुम्ही.
वाटत तो राहतो.
धीवरा सदन संतधारा उत्तरा.
मध्ये सांगतो, व्ह्यूज कमी पडतील.
परिस्थिती गंभीरा धीवरा. काहीच बघा, ही नदी आहे, नदी आहे.
बाई थांब बाई, सकाळ सकाळी.
आणि आम्ही आता इथे फ्रेश व्हायला आलोय.
वा,
ब्रश वगैरे करणार,
आपली ऑरा काय असेल ना, फ्रेश व्हायला एवढं लांब आलो.
आंघोळ वगैरे करणार. आम्ही ब्रश करायला लगभग 3 किलोमीटर इथे आलोय.
किलोमीटर.
<laughs> गाईज व्ह्यू बघा गाईज, धीवरा. गाईज बघा किती छान नदी आहे इथे. हे ब्रिज आहे तिकडे पार व्हायला
दगड उचल रे.
आणि
नाही नाही, बरोबर बसवलं.
मस्त इथे नदी आहे.
त्याच्या टोके डोक्यावर मारशील.
काही आल्या आल्या इथे त्याने पोझिशन दाखव, <laughs> टॉवेल बांधतोय, ओळखला पोहायला पण सगळ्यांना कळते कोण आहे तो. <laughs>
अरे दूध आहे शी.
काही तिकडे बघू शकता तुम्ही, इकडे पूर्ण असं शांत पाणी आहे
हे बाई भेटत आपलं किती
अरे हे येतं ना, फ्लड येतं ना, ते सगळं अडकतं.
आणि ह्या साईडला पूर्ण वाहत आहे पाणी.
पायपात दगड घेतो.
आणि इथून I think इकडे ऑरेंज ऑरेंज वाटते, मध्ये इथून सनराईज होईल हो इथून सनराईज होईल.
चला, थोडे या साईडला, थोडे या साईडला, कमी जावा.
काय करायचं या साईडला, या साईडला?
हागायला बसा.
हा, natural source.
Okay सो गाईज थोडे या साईडला आणि थोडे ह्या साईडला बसायचं आहे.
पाणी.
<laughs> सो बसू आम्ही थोड्या वेळ तुम्हाला मी येतो मी आता.
नॅचरल है, नॅचरल है, सबके पास होता है. घेतो गाईज बघा, सगळे दिसतो आम्ही मस्तपैकी.
सकाळच्या आणि संध्याकाळचे मासे म्हणजे मुहूर्तच असतात.
इधर चाचा भी है एक, क्या कर रहे पता नहीं.
जावा पटकन, आपलं आपले लोकेशन बुक करून घ्या. मी अड जातो काहीतरी. नाही तू पण आता बाय.
ये इधर एक चाचा आए हैं दूर से, मुंबई से,
बॉम्बे के काय?
और ये इधर के चाचा है इस गाव के. और हे रोजचेच आहेत, हे कॉलेजला दिसणार. हा फक्त भाई एक्सपेक्टेशनच्या बाहेर ज्याच्या ट्रिप होते <laughs> सो तो काही आमच्या सोबत चालतोय आपला. आणि हे इकडे लपलेत, तोंड लपवतात, पण सगळ्यांना माहिती आहे कोण आहे ते. <laughs> सो गाईज इकडे काका फिशिंग करत होते मागाशी, तुम्हाला दाखवलेलं बघ. त्यांनी एक मासा पकडलाय, तो तुम्हाला दाखवतो.
हे बघ.
खूप छान आहे. दादा मासा दाखवा. हा बघा किती छान मासा आहे. ओ जिवंत आहे, मस्त पकडला. काय कसला मासा आहे?
सिनेमॅटिक्स घेतली.
खडस खडस म्हणतात त्याला.
खडस. ओके,
कुठे रे?
त्याला श्रद्धांजली द्या रे, शांत थांबा 2 मिनिट.
त्या काकांनी पकडलाय.
चांगला कापून खाऊ ना.
श्रद्धांजली देत आहे तिथे बघा, सगळे उभे राहिलेत आणि हा इथे मासा आहे.
The name of the father.
<laughs> छान आहे, छान आहे. सो गाईज बघू शकता तुम्ही इकडे पोरं कसे पाण्यात खेळत आहेत.
आता बघ.
ओ दोन टप्पी,
अरे शी.
शी ऑरा मायनस.
अरे तिकडे काय जातो?
अरे फ्लॅट कुत्रा म्हणते बाबा.
अरे
ओ <laughs> हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. हा गेला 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 गेला.
चाललंय मोठे.
बाहेर जसा काय दगडाबरोबर पुढे जातो.
<laughs> ओ हो, स्वागत हमने मस्त टाकलंय.
अरे काय रे, पेक्षा लांब जाऊ तू. अरे वन टाक.
अरे तीन टपके रे.
आता एकदम 500 कसा चेपचा होता तो? शकता होता.
भेंडी.
तो किती
ओ झाला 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 झाला, येस.
मारले ना. हो आपल्याला तो बघ, तो बघ.
ओ झाला.
सो गाईज, इथे सनराईज झालेला आहे. आम्ही छान छान असे शॉट घेतले, फोटोशूट वगैरे केलेलं आहे आणि आम्ही आता चाललोय, सर्व फ्रेश झालोय. तर माझा लुक बघा, मी कसा दिसतोय सांगा. लुक बघा माझा गाईज, असा कधी मी कोणत्याच ब्लॉगमध्ये दिसलो नसेन जो मी आजच्या ब्लॉगमध्ये दिसतोय. एकदम गोल्डन लुक. सो गाईज, पोरं लय खुश आहेत. माझा लुक बघा, खरंच मी असा कधी आयुष्यात मला सुद्धा दिसलो नव्हतो, पहिल्यांदा दिसतोय मी असा एवढा भारी. आमच्याकडे असं मी एकटाच भारी नाही, इकडे पोरं आहेत तसे, तुम्ही यांना पण बघू शकता, यांना पण लाईक करू शकता तुम्ही.
झालं चल.
घेतला <laughs> असू दे चला. सो गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या कालच्या फेरीवर, म्हणजे लोकेशन जेवढे आम्ही ठरवलेत तिकडे जायचा प्रयत्न करणार. आता जेवढे पॉसिबल होतील तेवढे लोकेशन कव्हर करणार, पण कालच्यासारखं आमच्याकडे आज वजन नसणार आहे. सो आज आम्ही फ्रीली फिरणार आहोत, म्हणजे जेवढं आमचं शूटिंगचं सेटअप आहे आणि लागणारे वस्तू आम्हाला. सो ठीक आहे, आता डायरेक्ट जातो, नाश्ता पाणी करतो आणि मग डायरेक्ट आता फिरायला जाणार. सो भेटू थोड्या वेळातच, बाय बाय. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे मी बोलायचं विसरून गेलेलो, कालचा ब्लॉग एंड केला आहे, थोडा एडिटला वेळ लागेल. सो मी नक्कीच अपलोड करेन लवकरात लवकर.
आणि आता आम्ही चाललोय घरी, म्हणजे फार्म हाऊसवर. So bye bye. So guys, मी झालेलो आहे रेडी, बघू शकता तुम्ही कसा दिसतोय, कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता चाललोय एका बीचवर. सो तिकडे जाऊन भरपूर शूटिंग वगैरे करणार, रील्स वगैरे शूट करणार, फोटोशूट वगैरे करणार. सगळे रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. पार्थ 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 पण एकदम फुल रेडी झालाय मस्तपैकी, फक्त बेल्ट हातात घेऊन. आणि हे बाकीचे बॉईज, हॅलो,
सेट करा.
ए हॅलो कर.
Hello guys, spot boy.
वा भाई, सगळे एकदम रेडी झालेत, एकदम शर्ट पॅन्ट घालून फुल एकदम सूट बूट मध्ये. आणि
कसला छत्रपती व्हायचा.
मी पण रेडी झालोय, फुल गोव्यावाल्या लुक मध्ये रेडी झालोय. ही मला कॅप सूट होते हे मला आता समजलं. लिंगिसनची कॅप आहे ही, लिंगिसनची कॅप बघा गाईज, लिंगिसन असाच असतो. आणि आता लगभग आम्ही संध्याकाळपर्यंत फिरणार आहोत आणि खूप एन्जॉय करणार आहोत असं ठरवलंय. किती प्लॅन आपला आमचा सक्सेसफुल होणारच. काल पण आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला, आज पण होणार सक्सेसफुल. सो पूर्ण रेडी झालोय मी, बघू शकता. हे बघा जीन्स पिन्स, हे काय झालं अरे बघा, एकदम चिल लुक. आणि इधरचा वेदर बघा, वेदर हेच पाहिजे भाई, हेच पाहिजे आयुष्यात, असाच वेदर पाहिजे, असं नैसर्गिक वातावरण आणि त्यामध्ये असे घर, आमचं फार्म हाऊस. आणि आता आम्ही चाललोय, बसनेच प्रवास करणार आहोत, एकदम आरामदायी. सो भेटू डायरेक्ट त्या ठिकाणी. Bye bye. So guys, आम्ही आलोय बीचवरती आलोय आणि बघू शकता तुम्ही इथे छान बीच आहे. इथे हॅपी अवर्सचे चेअर्स आहेत, इथे पे करून तुम्ही झोपू शकता. आणि हे गँग चालली आहे, दोन गँग पुढे आहे, दोन जण इथे आहेत आणि दोन जण तिकडून ते बघा येत आहेत, ते बघा. सो हे बीच बघा तुम्ही, बोटिंग चालली आहे बघा. 500 रुपये 5 मिनिट 2 मिनिटात गायब. भाई साहब, जर एखादी पडली, अरे भाय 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 भाय, कसला फिरवतोय. ए भाई, लाट आली भाई, ते एवढे जोरात ओरडतायत ना. हो बाय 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 बाय.
ए दे, मी बनवतो ब्लॉग दे. सो तुम्ही आता नूब ब्लॉगर कडनं शिकला असेल, म्हणजे कंटाळला असेल तर जरा तुम्ही आता एका नूब ब्लॉगर कडनं बघितलं असेल ब्लॉग कसा करतात.
असं थोडासा हे कर,
आता प्रो ब्लॉगर आलाय.
मोठ्याने बोल जरा, बीचवर आवाज येणार.
सो आता प्रो ब्लॉगर आलेला आहे, दिसतोय का? हा. सो आम्ही आता आहोत अंजुना बीचवर. हे बघा पाणी, काय शुद्ध पाणी बाय, एकदम शुद्ध पाणी, एकदम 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 बिसलेरी की पाणी. फेर ते बघा भाई, तिकडे जरा प्रायव्हेट मुमेंट्स चालले.
काल्या मोठ्याने बोल, आवाज येणार.
सो अरे बापरे, काय विषय हा. सो इकडनं तुम्ही बघू शकता एक पूर्ण गौशाळा येते. बघा भाई, बघा भाई भाई, ऐ गो भाई, शेपटी मारली.
शेपटी नाही लात मारणार होता, जस वाचलास तुला.
हा केलं.
कुठे गेली ती?
बोल पार्थ, काय म्हणतोय तू या बीच बद्दल, काय सांगतोय?
चांगला बीच आहे भाई.
हा तर सगळेजण आम्हाला विचारतायत इथे झोपणार काय, इथे झोपणार काय. अरे काय सांगू,
अरे बाबा,
काय सांगू मी आता. हा बसने फिरणार आहे आम्ही, इथे झोपायला आलोय. अरे
कॉन्टॅक्ट तरी दे काहीतरी त्यांना, काय पण बोलू.
अरे काय काय बडबड.
चालेल.
ही शप्पथ, कितीपर्यंत लाटायला बघा.
झाला विषय झालेला आहे.
मी काहीच वर चढलो, मी वर चढलो, हे अडकले <laughs> भाई. इथे काय खरं नाही, हे लाट येणारच आहे तिथे, इथे लाट येणारच आहे, काय सांगू शकत नाही आता. हे दोघांचे पाय भिजले, माझे नाही भिजले. बसान करशील सोमते 500 रुपये घेतील. <laughs> विष्णू तिथे बघा बस उभा राहिलाय. त्याला बोललो बसशील पटकन तर सोमते खिशात 100 रुपये उडतील. <laughs> पार्थ बघा भाई, फुल लुक एकदम असा खतरनाक एकदम. वरती झोपडी पण आहे. हा मी थोड्या वेळाने भिजणार आहे, आता नाही भिजायचंय मला. थोडा आता माझा लुक एकदम चांगला वाटत असेल, सो मला तो लगेच माझा बिघडवायचा नाही लुक. आमचा प्लॅन आहे आंघोळ करायचा इकडे. सो तो दोघे जण जे पुढे चालत होते ते कुठे थांबलेत काय माहिती, कुठे आहेत रे ते.
ते कुठे आहे दोन? ते बघ तिकडे उभे. अरे
तो माझ्या मागे समुद्र आहे बघा पूर्ण, आणि असा मस्त व्ह्यू येत असेल. आणि मला आता भिजायचं नाही, मी थोड्या वेळाने भिजणार आहे, पूर्ण आंघोळच करायची आहे. सो आता एवढ्यात आम्ही वेट करतोय सगळे एकत्र. सगळे वेगवेगळे झाले, 2 जण पुढे चालतायत, 2 जण मागे चालतायत, 2 जण इथे आहोत आम्ही. हो फायनली काय सगळे मेंबर एकत्र आलेले आहेत. सगळे लांब लांब चालत होते. हे बघा, हेच ते दोन मागे मागे चालत होते. हे बघा काही जे पुढे चालत होते ते ऑलरेडी पाण्यात पण उतरले.
आता आम्ही पण उतरायला तयार आहोत. आम्ही पण उतरणार. आता चेंज करतो इकडे कपडे आणि सो पाण्यात जाणार आहे आपण. काय झालं मित्रा?
चला आता आधी काहीतरी भूक लागली तर सर.
येतो येतो. आधीच पाण्यात सोमते उतरलास ते. सो गाईज आमची आंघोळ करून झालेली आहे आणि आम्ही आता जेवायला चाललोय. पाण्यात एवढा वेळ गेला की समजलंच नाही. 2-2.5 तास आम्ही पाण्यातच होतो आणि आता भूक लागली आहे जाम. बाहेर आल्यावर असे पाय लागत नव्हते, पडत होतो आम्ही इथून तिथे. तर सगळे चाललोय आम्ही जेवायला. बघू आता कुठे थांबायचं आहे. हे सर्वजण चाललेत बघा पुढे. ते 2 मेंबर गेले, खूप पुढे गेले चालत. सो हा बघा, त्या भाऊने बायले मला खुश केलेलं आहे कालपासून. म्हणजे खुश म्हणजे वाईट अर्थ घेऊ नका, खुश म्हणजे त्याचे एक एक किस्से ऐकून एवढं भारी वाटलं, ऐकतच राहावे याचे किस्से.
आम्ही वाईटच घेणार, आम्ही वाईटच अर्थ घेणार.
101 किस्से होते याचे.
अजून एक किस्सा ऐकायचं ते या आमच्या फार्म हाऊस वर.
हो, ह्या भाऊच्याच फार्म हाऊसवर आम्ही थांबलोय आणि आज एक दिवस आहे, उद्या परवाचा एक, उद्याचा एक दिवस आहे, असे 3 दिवस आहोत आम्ही. आम्ही लगभग कारवा की तलाश में 2-3 किलोमीटर चालत आलोय आणि हे डॉगेश भाऊ इथे सूर्याचा आनंद घेत आहेत, उन्हाचा आनंद घेत आहेत.
अरे संभा घेतले का?
हे पण फॉरेन कंट्रीवरून आलेलं दिसतोय. सो इथे सगळी लोक 400 रुपये एक तास देऊन काय झोपतायत काय माहिती.
नाही, आम्ही रे तिथं झोपान काढलो काय रोको दिवस.
हो, सध्या भुके लागली आहे त्यामुळे काय सुचत नाही बोलायला. डायरेक्ट आता हॉटेलमध्ये गेल्यावर बोलतो, <laughs> कारण माझ्या पाठीवर 15-16 किलोची बॅग आहे, ओले कपडे आणि सगळे आहे.
मी निसर्ग
इथे भारी आहे कॅफे अँटोनियो लव. इथे सगळेजण आम्हाला बोटिंगसाठी विचारतायत. ओ हो ना तो कारवा की तलाश है. तो आजचा ब्लॉग पण आमचा खूप भारी होणार आहे. हे इकडे ओ आरसा आहे, पार्थला आरसा दिसलेला आहे, मला पण आरसा दिसलाय. बघा काहीच मी कसा दिसतोय तो. मी तर बाई पूर्ण पोरगी सारखा दिसतोय. विष्णू चेक कर, ह्या पण भाऊला आरसा दिसलेला आहे. <laughs> हे कसा किस्सा सांग चालता चालता.
तर किस्सा असा आहे की हा किस्सा एका ठिकाणचा आहे, त्याचं नाव एक्सप्लोर करत नाही कारण की तर की असं आहे की लोक झाडावर जाऊन तो विनर.
अरे बाय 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 बाय. हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय आम्ही खाणार ते. काही रेस्टॉरंटमधून ना खतरनाक व्ह्यू आहे. काही पण इथे जायला थोडासा येतील एक ना एक दिवस जेव्हा ह्या त्या असल्यावाल्या रेस्टॉरंटमध्ये बघून व्ह्यू घेणार खाता खाता. आणि हे ना इथे मार्केट आहे, हे वाटतं संध्याकाळचं भरपूर लोक असतात वाटतं इथे. हे संध्याकाळचं ओपन, म्हणजे आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा हे लावत होते सगळेजण, म्हणजे कपडे वगैरे. हे संध्याकाळचं क्राऊड. ही आमची टीम चालली आहे सगळी. इथे पण बघा चांगलं डेकोरेशनचं सामान आहे इथे. इथे शिंपल्या, शंख शिंपले. हॉटेलला किती वेळ लागेल काय माहिती, आम्ही चालतोय मगाचपासून, भरपूर वेळ झाला, चालतच सुटलोय. ना तो कारवा की तलाश है, ना हम सफर की तलाश है, ना तो कारवा की तलाश है. काय रे, काय करायला गेलेलं?
हो, फोटो भेटतात काय?
फोटो? अरे मोबाईल फुटेल आता, स्टोरेज फुल फुल झालाय. ये गाडी. तो आम्हाला एक काही हॉटेल सापडलेलं आहे, Mamata restaurant and guest house. Breakfast, lunch and dinner, home made fish thali available here. तो कुठे गेले? हे अरे नमस्कार. <laughs> इथे येऊन बसलात भाई, काय बोलायचं बिलायची पद्धत आहे की नाही? बसून घ्या. सो गाईज आम्ही ते लंच करायला आलो. आम्ही लंच करतो, बघू काय खायचंय ते. सो गाईज सर्वांचं जेवण आलेलं आहे. हा जेवतो. यांच्यानी चिकन थाळी घेतले, पार्थने पण चिकन थाळी घेतली, याने पण चिकन थाळी, याने पण चिकन थाळी, सॉरी विष्णू व्हेज आहे, सो व्हेज थाळी, चिकन थाळी. माझी पण डिश आलेली आहे. मी फ्राईड राईस मागवलेला, क्वांटिटी खूप कमी आहे पण चालेल.
आता मी जेवणार आणि दुसऱ्या बीचवर जाणार, तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो.